बघा, मी आता आली आहे ऑफिसमध्ये. आता मला मगरपट्ट्याला जायचं आहे मावशीला घेऊन काम दाखवायला, कारण मगरपट्ट्यामध्ये काम आलं होतं बेबी सिटिंगचं. तर आता मी तिकडं चालली आहे, तर तुम्हाला पण दाखवते मगरपट्टा कसं. खूप मोठं मगरपट्टा सिटी आहे आणि खूप सुंदर दिसायला पण आहे. तर मी तुम्हाला ते दाखवते कसं आहे मगरपट्टा. भरपूर लोकांची पण इच्छा असते ना की पुणा सिटीमध्ये कसं आहे काय आहे, तर मी तुम्हाला.
तर मी आले मगरपट्ट्याला मावशीला काम दाखवण्यासाठी. काल मी व्हिडिओ टाकला होता की मगरपट्ट्यामध्ये काम आलं होतं, तर त्यासाठी मी आले. आणि शनिवार रविवार असल्यामुळं रोड पण एकदम मोकळे होते, गर्दी नव्हती, ट्रॅफिक नव्हती, काही नव्हतं. एकदम मस्त एक अर्धा तासात मी मगरपट्ट्याला पोचले आणि मावशीचं वाट बघत बसले होते. आणि भरपूर असे मोठे मोठे रोड झालेले आहेत आता मगरपट्ट्याला. आणि खरंच पुणं म्हणजे नाही का लय भारी वाटतं पुण्यामध्ये. पुणं म्हटलं की लय भारी, कारण पुणं आहेच एवढं भारी. गर्दी नाही, काय नाही, ट्रॅफिक एवढी नाही, छान वाटतं पुण्यामध्ये फिरायला वगैरे. पुण्यामध्ये फिरण्याचे ठिकाण पण खूप आहेत, फिरायला पण छान वाटतं. एक दिवस अख्खा आपलं नुसतं बघण्यातच जातो, एवढं भारी पुणं वाटतं. कारण मी पुण्यामध्ये फिरलेली आहे, भरपूर वेळा फिरलेली आहे. दगडूशेठ गणपतीला गेले होते पुण्यामध्ये आणि सारसबागला वगैरे गेले होते, तिथं पण भरपूर फिरण्यासारखं आहे. म्हणजे भरपूर ठिकाण आहे पुण्यामध्ये, म्हणजे फिरलेली आहे मी. तर छान वाटतं पुण्यामध्ये गेलो ना आपण, अख्खा दिवस आपला मस्त जातो. आणि बघा किती मोठे मोठे सोसायटी झालेली आहेत, एवढं छान वाटतं.
शनिवार असल्यामुळे गर्दीच नाही बिलकुल बी.
आणि मस्त गप्पा मारत वगैरे चाललो आहे. एक मावशीला फोन केला होता, ती म्हणली जरा वेळ लागेल मला, 1:30 वाजतील. तर दुसरी मावशी येऊन थांबली होती, तर म्हटलं तुम्ही थांबा तिथं मेन गेटपाशी, मग मी तुम्हाला तिथून पिकअप करते. आणि हे बघा मगरपट्ट्याच्या आतले IT company आहेत हे सगळे, सगळे आहेत ना सेम कलरचे, सगळी IT company. आणि मगरपट्टा सिटी बघा किती छान आहे. तुम्ही जर आला ना मगरपट्ट्यामध्ये तर बघण्यातच अख्खा दिवस जाईन आपला, पुणं फिरण्यातच. कारण पुणं आहेच एवढं भारी, कुणाला पण आवडेल <laughs> एवढं भारी पुणं आहे. तर फिरायला खूप मस्त आहे. दिवस आपला अख्खा असंच जाईन, पिक्चर, परत मॉल, सारसबाग, दगडूशेठ गणपती दर्शन होतं छान, परत तुळशीबाग वगैरे खूप म्हणजे खूप ठिकाण आहे तो पुण्यामध्ये फिरण्यासारखे. आपला अख्खा एक दिवस काय 2 दिवस म्हटलं तरी जाईन पुण्यामध्ये, एवढं छान आपलं ट्रिप होईन पुण्यातलं आणि छान वाटतं फिरायला. तर आता ती मावशी आलेली आहे, तर मी त्यांना घेऊन गेटवर गेले. आणि हे मेन गेट आहे मगरपट्ट्याचं, मगरपट्टा सिटीचं मेन गेट आहे. आणि मी आले इथं आता मावशीला काम दाखवायला. आणि काम दाखवल्यानंतर ना आता मला खूप भूक लागली म्हणून वडापाव घेतला, वडापाव खाल्ला.
आजचा दिवस माझं असंच पुण्यामध्ये गेलेला आहे. तर कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं माझा आजचा दिवस. तर चला सगळ्यांना टाटा बाबा.